तेज तम अंश पर कन्हजिमी कंस पर थोमलिच्छ वंश पर शेर शिवराज है।
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत मुरुडपासून जवळच असणाऱ्या पद्मदुर्ग किल्ल्यावर जाण्याकरिता. आज आहे पाच जानेवारी आणि आज जागर पद्मदुर्गाचा हा कार्यक्रम किल्ल्यावर होणार आहे. दरवर्षी होत असतो कार्यक्रम, पद्मदुर्ग जागर समितीच्या वतीने जागर होत असतो, वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. तर आम्हाला जायचं आहे खोरा बंदर येथे, मुरुडपासून जवळच असणारे खोरा बंदर, तिथूनच होडी सुटणार आहेत किल्ल्यात जाण्याकरिता. मी आणि पार्थ निघालो आहे. बघा, स्वरा नाही येते, स्वरा घरीच थांबणार आहे.
हे अरे थांब.
तर निघूया पटापट. आता साडेनऊ वाजलेले आहेत, दहा सव्वा दहापर्यंतच होडी सुटणार आहेत तिथून, त्यानंतर बंद होणार आहेत. त्यामुळे आता पटकन आम्ही एक दहा मिनिटात खोऱ्यात पोहोचतो आणि मग पुढे किल्ल्यात जाऊया. तर बघा मित्रांनो, आता आम्ही मुरुड बीचवर आलो आहोत आणि समोर बघा दिसत आहे पद्मदुर्ग किल्ला. तिथेच जायचं आहे आम्हाला.
होडा चालल्या होडा पण चाल.
तर होड्या चालू आहेत, तिथे जाणार आहे, तर किल्ल्यात जायचं आहे. या बाजूला खोरा बंदर आहे या डोंगराच्या पलीकडे, तिथून होड्या सुटणार आहेत. आणि बीचवर मुरुडच्या गर्दी बघा, आज आहे रविवार, गर्दी भरपूर आहे. तर चला पटापट निघतो आम्ही खोरा बंदर येथे जाण्याकरिता. जायचं पार्थ?
हो, जाऊया.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही खोरा बंदर येथे आलेलो आहोत आणि पद्मदुर्ग किल्ल्यात जाण्याकरता गर्दी बघा किती आहे इकडं खाली जेटीवर भरपूर लोक उभे आहेत. आतापर्यंत तीन चार होड्या गेलेल्या आहेत आणि आता अजून येत आहेत होडी. आता होडी आली की आमचा नंबर लागेल, तिकीट घेतलेलं आहे आम्ही. तर बघूया आता कधी होडी येते ती. साधारण इथून किल्ल्यात जायला एक अर्धा तास तरी लागेल होडीला. तर दहा वाजलेले आहेत, तर एक साडेदहा पावणे अकरापर्यंत आपण किल्ल्यात पोहोचू आणि मग पुढचे कार्यक्रम चालू होतील. चला. आणि इकडे बघा समोरच जंजिरा किल्ला देखील दिसत आहे थोड्या अंतरावर. आणि त्यात नवीन जेटी बांधलेली आहे, इथून आता जंजिरा किल्ल्याकरता बोटी सुटणार आहेत. तर आता इकडे पद्मदुर्ग किल्ल्यात जाण्याकरता होडी आलेली आहे आणि सर्वांची किल्ले होडीत बसण्याकरता एका झुंबड ओढ आलेली आहे. तर मित्रांनो, आता आम्ही होडीत बसलेलो आहोत पद्मदुर्ग किल्ल्यावर जाण्याकरता. बघा पार चला, आणि होडी आमची भरलेली आता सुटणार आहे थोड्याच वेळात. पद्मदुर्ग किल्ल्याकडे निघाली आमची होडी खोरा बंदर इथून. आणि इकडे बघा पात खाली बसलेला आहे एकदम आरामात. आणि होडीत देखील माणसांची भरपूर गर्दी आहे. होडी फुल भरलेली आहे माणसांनी, बघा किती गर्दी आहे. आणि इकडे बघा लांबवर दिसत आहे तो आहे किल्ले पद्मदुर्ग, तिथे जायचं आहे आपल्याला. त्याच्या शेजारी इकडे थोड्या अंतरावर दिसत आहे तो आहे मुरुडचा समुद्रकिनारा, सुंदर असा समुद्रकिनारा आहे मुरुडचा. त्याच्याच उजव्या बाजूला एकदरा गाव आहे आणि एकदरा गावाच्या बाजूलाच असणारा हा डोंगर, त्यावरचा आहे सामराजगड किल्ला, जिथे यापूर्वी आपण गेलो होतो.
आणि इकडे मागच्या बाजूला जंजिरा किल्ला देखील दिसत आहे. आम्ही किल्ल्याजवळ पोहोचलेलो आहोत. किल्ला सजवलेला आहे झेंडे वगैरे लावून आणि माणसं देखील भरपूर आहेत किल्ल्यामध्ये. तर बघा, आता आम्ही किल्ल्याजवळ आलो आहोत आणि आता मोठ्या होडीतून उतरून आम्हाला दुसऱ्या लहान होडीत बसवलेलं आहे. किल्ल्याच्या जवळपास खडक आहेत, त्यामुळे मोठी होडी पूर्ण किनाऱ्यापर्यंत जात नाही, त्यामुळे छोट्या होडीतून उतरून आम्हाला आता किनाऱ्यापर्यंत नेणार आहेत. तर बघा, आता आमची होडी किनाऱ्याजवळ आलेली आहे आणि आम्ही होडीतून उतरलेलो आहोत. एक एक जण करून आता किना होडीतून उतरत आहेत. हे बघा, मोठे मोठे दगड आहेत किनाऱ्याजवळ. पार्थ सर्वात अगोदर होडीतून उतरलं आहे, त्यामुळे आता पटापट उड्या मारत बघा तो पुढे जाऊन एकदम किना किल्ल्याजवळ जाऊन पोहोचलेला आहे. इकडनं आम्ही आलो होडीतून आणि हे आहे किल्ल्याचं पूर्व प्रवेशद्वार. त्यातून आता प्रवेश करायचा आपल्याला. इथं किल्ल्याची सजावट चालू आहे, रांगोळी वगैरे काढतायत. किल्ल्याला झेंडे वगैरे लावत रांगोळी वगैरे काढण्याचं काम चालू आहे. तर चला, किल्ल्यात प्रवेश झालेला आहे.
गर्दी करू नका, लाईन मध्ये उभे राहा सर्वांनी.
आणि इकडे बघा, पाल पालखी सजवलेली आहे.
सर्वांना मिळेल.
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती
तुला दरी डोंगरामध्ये
पालखीमध्ये ठेवण्यात आली आणि इकडे पूजेची तयारी चालू आहे.
आबा, आबा हे तुम्ही बोलता, तुमच्या जीववर एवढं प्रेम आहे आबा तुमचं, पण तो लाल मानाचा गुलाल अजून का उधळला जातो आबा? हे जाधवांचा आणि भोसल्यांचा वैर कधी संपला नाही.
पद्मदुर्ग ढोल ताशा पथक मुरुड. तर मित्रांनो, आता कोटेश्वरी देवीचं दर्शन घेऊया. किल्ल्यावरील पडकोटावर असलेली कोटेश्वरी देवीचं मूळ स्थान, मुरुडला असलेल्या कोटेश्वरी मंदिर देवीचं हे मूळ स्थान आहे किल्ल्यावर. समोरच मंदिर आहे आणि इकडे अथांग समुद्र पसरलेला आहे. चला पहिलं दर्शन घेऊया. तर आता आम्ही किल्ल्यावरील कोटेश्वरी देवीच्या मंदिरात आलो आहोत. इकडे बघा, माझं दर्शन घेऊन जायला आणि आता इकडे पार्थ देवीचं दर्शन घेत आहे. जय कोटेश्वरी माता. किल्ल्यात आल्यानंतर या बाजूला नाश्त्याची सोय करण्यात आली आहे, अल्पोपहार. आता आम्ही जरा नाश्ता करून घेतो अगोदर. पार्थला सुद्धा भूक लागलेली आहे. घरी नाश्ता केला पण आता भरपूर वेळ झाला आहे. अगोदर नाश्ता करूया आणि मग किल्ला फिरूया आपण. किल्ला मस्त सजावट केलेली आहे किल्ल्याला, झेंडे वगैरे लावून तोरण लावलेले आहेत, माळा.
भोसल्याचा अंश माझ्या हृदयात वाढत.
तर बा इकडे नाश्ता घेतलेला आम्ही, उपमा आहे, पाच खातो उपमा. इकडे नाश्त्यासाठी भरपूर गर्दी आहे. कोटेश्वरी देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला असणाऱ्या खडकाच्या वरील ध्वजस्तंभावर आता भगवा ध्वज वर चढून ध्वजवंदन करण्यात आलेलं आहे.
तसं या ध्वजस्तंभावर नेहमीच रोजच ध्वज फडकत असतो, परंतु आज या पद्मदुर्ग जागर कार्यक्रमाच्या निमित्ताने जुना ध्वज काढून आता येथे नवीन ध्वज वर चढवून ध्वजवंदन करण्यात आलेले आहे. जागर पद्मदुर्गाचा सोहळा अंतर्गत आताच किल्ल्यावर ध्वजवंदन झालेलं आहे. हे बघा, भगवा ध्वज वर चढवण्यात आलेला आहे आणि आता तिकडे मुख्य किल्ल्यामध्ये सोहळा सुरू होणार आहे थोड्याच वेळात. पालखी, गडपूजन वगैरे कार्यक्रम आहेत. तर जरा आम्ही इकडे फिरायला आलो. साधारण सतरा वर्षापूर्वी या स पद्मदुर्ग जागर पद्मदुर्ग सोहळ्याची सुरुवात झाली होती आणि हे सतरा वर्ष आहे. समोर जो दिसत आहे तो दुर्ग, तो आहे मुख्य किल्ला पद्मदुर्ग. आणि हा पडकोट आहे. पडकोटावरच हे आता आपण गेलो मंदिरात, कोटेश्वरी देवीचं मंदिर आहे. इकडे झेंडा वंदन केलेलं आहे आत्ताच, ध्वजवंदन. आणि ही किल्ल्याची तटबंदीची भिंत आहे पूर्ण, पण आता काळाच्या ओघात भिंत मध्ये मध्ये ढासळलेली आहे, प-, भरपूर ठिकाणी तुटलेली आहे, काही ठिकाणी दगडं पडलेले आहेत तिचे. अशी कशी पूर्ण भिंत पूर्वीच्या काळी असणार आहे, पण आता ती काळाच्या ओघात सर्व नष्ट झालेली आहे. फार मोठा किल्ला असेल पूर्वीच्या काळी. त्याचा मुख्य जो किल्ला आहे तो बाकी अजून व्यवस्थित पूर्णपणे शाबूत आहे, त्याला काही झालेलं नाही. पडकोटाची थोडी दुरावस्था झालेली आहे आता. कोकणकडा मित्रमंडळाचे सदस्य श्री शेखर फरमन यांच्या हस्ते आता पद्मदुर्ग किल्ल्याच्या पूर्व प्रवेशद्वाराजवळ आता गडपूजन करण्यात येत आहे आणि त्यांना मुख्य राजपुरोहित श्री प्रकाश जंगम हे त्यांना आता गडपूजनाची पूजा सांगत आहेत. चला तर किल्ल्याचे गडपूजन येथे अतिशय आनंदात संपन्न झालेले आहे आणि आता पुढील पूजा मुख्य किल्ल्यात सुरू होणार आहे.
हर ओम सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः.
श्री विजयवाणी उभयतांच्या हस्ते मुख्य किल्ल्यामध्ये श्री छत्रपती शिवरायांच्या मुख्य पूजेला सुरुवात झालेली आहे.
पुरुषेवं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं उतामृतत्वशेषानो यदन्नेनातिरोहति एतावानस्य मे मातरो जायांश पुरुषः पादोश्च विश्वा भूतानि त्रिपादुमे मधो पुरः यत्पुरुषेण विषा देवा यज्ञवदेवता वसन्तो साजं ग्रीष्म युग्मशरद्वे सप्ताश प्रचोदयात्. हर ओम ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणो ब्रह्मा शिवमे अस्तु सदा शिवम्. विश्व के शांति के लिए मैं पंचामृत भोज लाया हूँ, मैं पंचामृत भोज लाया हूँ. शिवराय तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ. शिवराय तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ.
तर मुख्य पूजा आता अतिशय उत्साहात पार पडलेली आहे आणि आता पुढील आरतीला सुरुवात होत आहे.
दुःख करना दुःख हरना.
सर्वांगी सुंदर सेंदुराचे कंठी शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, नुपुरे चरणी घागरिया. जय जय शिव छत्रपती, जय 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 शिव छत्रपती. जय शिव छत्रपती राजे, जय जय शिव छत्रपती. भवानीचे आशीर्वाद शिरावर, भवानीचे आशीर्वाद शिरावर, भवानीचे आशीर्वाद शिरावर, भवानीचे आशीर्वाद शिरावर. काया क्षमा शांती निस्सीम अंतरी, पौर्णिमेच्या शोभा प्रती. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे. नमः शिवाय नमः शिवाय पार्वती वल्लभ नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय पार्वती वल्लभ नमः शिवाय. जय जयकार जय जयकार जय जयकार माझ्या कोटेश्वरीचा जय जयकार जय जयकार. कोटेश्वरीचा जय जयकार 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 जय जयकार.
तर आरती पार पडलेली आहे आणि आता येथे प्रसिद्ध इतिहास अभ्यासक श्री प्रतीक कालगुड यांचे शिवचरित्रावरील व्याख्यानाला सुरुवात झालेली आहे.
ईश्वरी नावाच्या देवीच्या कृपेनं कोट म्हणजे किल्ला आणि ईश्वरी ईश्वरी म्हणजे देवी. इथं जी वसलेली आहे ना ती कोटांची ईश्वरी आहे.
तर इकडे बघा, एका बाजूला शिवचरित्र चरित्रावरील व्याख्यान सुरू आहे आणि आता इकडे मी आणि पार्थ छत्रपती शिवरायांचं दर्शन घेण्याकरिता इकडे रांगेत उभे आहोत.
ज्या वेळेला रायगड बेड्यामध्ये सापडला, रायगडाला जेर केलं, त्यावेळेला त्याच्याकडे हा पद्मदुर्ग आला ना, त्यानंतर त्यांनी एकदाही पद्मदुर्ग किल्ला मराठ्यांच्या ताब्यात दिलाच नाही. कारण त्यांना माहिती होतं की जर यदा कदाचित पद्मदुर्ग नावाचा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात गेला तर आपला आपला असलेला जंजिरा मराठी एक दिवस पाडल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय,
महादेव.
जय शिवराय, जय रामकृष्ण, वंदे मातरम.
तर व्याख्यान आटपलेलं आहे आणि आता इकडे मुरुडमधील नवोदित लेखक श्री अनिकेत पाटील व कुमारी प्रीतम वाळंज यांनी लिहिलेल्या इ- मुरुडच्या इतिहासा इतिहासावरील पुस्तकाचं प्रकाशन होत आहे.
माननीय प्रीतम वाळंज तसेच नवोदित लेखक माननीय अनिकेत अशोक पाटील या दोघांचंही खूप खूप अभिनंदन तसेच मान्यवरांचे आभार. एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ दे, कारण मागच्या एक ते दोन वर्षापूर्वीचं संशोधन, त्यामागची अविरत मेहनत या पुस्तक रूपात असणाऱ्या इतिहासामागे आहे.
पद्मदुर्ग जागर संघटना आता नोंदणीकृत झालेली असून संघटनेचे नाव पद्मदुर्ग जागर व गड संवर्धन संस्था असे आता करण्यात आले आहे आणि संस्थेचे यापुढे सर्व कार्यक्रम याच नावाने होणार आहेत. आणि त्याबाबतचे पत्र आता पद्मदुर्ग जागर संघटनेचे मुरुडचे अध्यक्ष श्री अशोक कुमार ठाकूर हे स्वीकारत आहेत.
या दोघांचाही कधी फोन आला की समजावं त्यांना कुठला तरी रेफरन्स हवाय, कुठलं तरी पुस्तक हवंय. पण या दोन पुस्तकांमध्ये जेवढं त्यांनी काम मांडलंय त्याच्यापेक्षा कितीतरी काम त्यांच्या मनामध्ये आहे.
पद्मदुर्ग ढोल ताशा ध्वज व ध्वज पथक मुरुड हे आता पद्मदुर्ग जागर कार्यक्रमाला आपली सलामी देत आहेत.
मित्रमंडळ यांच्याकडून श्री विजय सुर्वे यांचं स्वागत करण्यात येत आहे.
पालखी निघण्याची तयारी झालेली आहे. इकडे बघा, पालखी सजवलेली आहे आणि आता ती पालखी पायऱ्यांनी वर चढून किल्ल्याला पूर्ण तटबंदीवरून गोल प्रदक्षिणा मारून कोटेश्वरी मंदिरामध्ये जाणार आहे.
तर बघा आता आम्ही जेवायला आलोय. तर पार जेवतोय, मसाले भात, पापड आणि बुंदीचा लाडू. चला तर मित्रांनो, आता कार्यक्रम इथला आटोपलेला आहे, पालखी झालेली आहे, तर आता जेवण पण झालेलं आहे. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघतो. आता बघूया बोट कधी भेटते. तर बघा आता आम्ही होडीमध्ये येऊन बसलो आहोत. ही छोटी होडी आहे, पुढे जाऊन मोठ्या होडीत बसून मग खोरा बंदराकडे जायचं आहे. तर बघा भली मोठी लाईन आहे मागे, आम्ही लवकर आल्यामुळे आमचा नंबर लागलेला आहे. तर चला त्या होडीतून आपण अ, खोरा बंदराकडे जायचं आहे. तर आता हा व्हिडिओ देखील आपण इथं संपवतो. आवडत नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.